दिवाळीच्या आनंदमय वातावरणात गुरुवारी सोलापूर शहर परिसरात भाऊबीज ही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शहरातील प्रत्येक घरात आनंद, उत्साह आणि भावंडांच्या नात्याचा साज दिसून आला.
दिवाळीच्या आनंदमय वातावरणात गुरुवारी सोलापूर शहरात भाऊबीज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शहरातील प्रत्येक घरातून आनंद, आपुलकी आणि भावंडांच्या नात्याचा साज दिसून आला. भाऊबीजेनिमित्तानं बहिणींनी आपल्या भावांना औक्षण करून त्यांच्या कपाळावर ओवाळणीचा टिळा लावला, तर भावांनीही आपल्या बहिणींना भेटवस्तू देऊन प्रेमाचा हा सुंदर बंध अधिक घट्ट केला. शहरातील बाजारपेठा, फुलांच्या आणि मिठाईंच्या दुकानांमध्ये सकाळपासूनच गर्दी पाहायला मिळाली. नवे कपडे, गोडधोड पदार्थ आणि पारंपरिक रीतिरिवाज यांच्या साक्षीनं सोलापूरकरांनी हा सण अत्यंत आनंदमय वातावरणात साजरा केला. अनेक कुटुंबांनी सामाजिक माध्यमांवर फोटो शेअर करून शुभेच्छांचा वर्षाव केला. सोलापूर महानगरपालिकेकडून तसंच विविध सामाजिक संस्थांकडूनही विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. काही ठिकाणी अनाथ मुली आणि वृद्धाश्रमातील महिलांना सामूहिक भाऊबीज साजरी करून भावनिक क्षण अनुभवण्यात आले.